सोलापूर जिल्ह्यासाठी वरदायी असणाऱ्या उजनी धरणातून सोलापूर शहराला पिण्याची पाणी टंचाई भासू नये यासाठी पाणी सोडण्यात आले आहे. परंतु हे पाणी भीमा नदीतून जात असताना भीमा काठच्या शेतकऱ्यांवर मोठा अन्याय होत असल्याचे पाहावयास मिळत आहे. भीमा काठच्या गावांमध्ये ज्या ज्या ठिकाणी बंधारे आहेत त्या ठिकाणी फक्त 2 तास लाईट द्या अशा सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिली असल्यामुळे पाणी उशाला पण कोरड मात्र घशाला अशी अवस्था भीमाकाठच्या गावांमध्ये झाली आहे. यामुळे स्वाभिमानी शेतकरी संघटनेने जिल्हाधिकाऱ्यांना निर्वाणीचा इशारा दिला असून जिल्हाधिकारी साहेब 2 तासामध्ये शेती भिजते का, शेती कशी करायची असा सवाल उपस्थित केला आहे.
सोलापूरचे जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही डोक्यावर पडले आहात का? आज पंढरपूर तालुक्यातील कवठळी गुरसाळी बंधारा, त्याचबरोबर पंढरपूर बंधारा, त्याचबरोबर उचेटन बंधारा या बंधाऱ्यावरती फक्त शेतकऱ्यांना 2 तास लाईट देण्याचा तुम्ही जो आज आदेश काढलेला आहे त्या आदेशाचा आणि तुमचा मी या भागातील शेतकऱ्याच्या वतीनं पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो. जिल्हाधिकारी साहेब, 2 तासामध्ये शेती करता येत असेल तर तुम्ही सुद्धा या भागामध्ये येऊन 2 तास शेती करा. आज जो तुम्ही शासन निर्णय काढलेला आहे या शासन निर्णयाचा मी सर्वप्रथम निषेध व्यक्त करतो. 2 दिवसाच्या आतमध्ये या शासन निर्णयामध्ये बदल करून शेतकऱ्यांना, या भागातील शेतकऱ्यांना सुमारे 8 तास विद्युत पुरवठा देऊन शेतकऱ्यांना सहकार्य करा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना शेतकऱ्यांसोबत घेऊन तुमच्या ऑफिसमध्ये येऊन जाब विचारल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.